नमस्कार, welcome to मराठमोळी अन्विक्षा चॅनल. सो मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत दशावतारच्या टीजरबद्दल. मला लिटरली खूपच आवडला तो टीजर. मी सांगतो ना, मला तर असं वाटलं की तो सेकंड कांतारा बनू शकतो. कांतारासोबत एक कम्पॅरिझन होत आहे म्हणजे टीजरमध्ये तो गोष्ट असेलच, नक्कीच आहे. बरेच दिवसापासून वाटलं होतं की टीजरवर काहीतरी रिॲक्ट करावं, काहीतरी बोलावं. आज वेळ भेट काढून मी तुमच्यासोबत दोन गोष्टी सांगणार आहे ह्या टीजरबद्दल ज्या मला खूप आवडल्या. तर छोटे मोठे कामं आपल्याला वेळून बसतात आणि त्यामुळे आणि व्हिडिओ बनवायचा म्हटलं तर थोडासा वेळ आणि आवाज नको असतो. तर ह्या केव्हा मिळतो आपल्याला, जेव्हा घरची छोटी बारकी मुलं झोपलेली असतात. चला, हा तर मेन भूमिकेमध्ये दिलीप प्रभावलकर सर आहे, भरत जाधव आहे, महेश मांजरेकर आहे, प्रियदर्शिनी इंदलकर आहे आणि विजय विजय सर पण आहे. असे मेन स्टारकास्ट याच्यामध्ये आहे. तुम्ही विचार करू शकता की हे सगळेच बेस्ट आहे आपल्या आपल्या कामामध्ये. तर मला जे कॅरेक्टर तुम्हाला सांगते ना की यामध्ये नाही का मेन म्हणजे ही जी स्टोरी ला स्टोरी आहे ही डिपेंड आहे पूर्ण कोकणामध्ये. कोकणामध्ये तुम्हाला माहिती असेल तिथे देव जे आहे, दैवत जे आहे, तर जेव्हा जे गावाचे दैवत आहे, गावाला प्रोटेक्ट करणारे दैवत आहे, त्यांना राखणदार असं म्हणतात. राखणदार इथे काय होत आहे ना, ह्या गावामध्ये एक जंगल तोड होऊन राहिली आहे. जंगल तोड होत आहे, त्यासोबत सोबत जंगल तोडाला जो कुठलाही व्यक्ती तिथे एंटर झाला आहे त्याचा होऊन जातो आहे, त्याला समाप्त केलं जात आहे कुठल्या ना कुठल्या परिस्थितीमध्ये. जेव्हा तो समाप्त होतो तर त्याच्यानंतर मग हे जे कन्फ्युजन आहे की याला कोणी मारलंय, तर गावातले सगळे लोक म्हणतात की याला राखणदाराने मारलाय. तर जेव्हा ह्या पॉईंट येते राखणदार कोण आहे, तर राखणदार हा देवाचा माणूस आहे हे तिथचे लोक म्हणतात. तर जे जे पॉलिटिकल लोक आहे, जे ते जंगल तोड करतात त्यांना हे पचत नाही की कोणी देवाचा माणूस असं काही करू शकतो. तर मग ते एका आपल्या इन्स्पेक्टरला अपॉइंट करतात. तो इन्स्पेक्टर महेश मांजरेकरनी ती भूमिका केली आहे. तो बोलतो की देव बी फेमस असा डायलॉग येतो ना की जंगल अपने बाप का है, ते एकदम एकदम अंगावर काटा येतो की खरंच जंगल अपने बाप का है. कारण की तिथे जे लोककला आहे त्या लोककलेचं एक आपल्याला ह्या मूवीमध्ये एक लोककलेचं पण एक सुंदर असं वर्णन दाखवण्यात येणार आहे, जे आपल्याला दिसतं की लोकं कसे तिथे वेगवेगळ्या वेशभूषा करून नाटक करत आहे, त्यांचे तिथे वेगवेगळे कॉ वेगवेगळे कॉस्ट्युम्स आणि हे जेव्हा ते तलवार उचलून तो म्हणतो ना की जंगल अपने बाप का है, टोटली वॉन the stage. त्याच्यानंतर स्टोरी जशी जशी समोर जाते तस तसं आपल्याला कळतं की जंगल तुटून राहिलं आहे आणि त्यातल्या त्यात सिक्रेट पद्धतीने कोणीतरी अशा इव्हिल लोकांना संपवत आहे. तर मग ह्या इव्हिल लोकांना संपवत आहे तर लोक म्हणजे ॲक्च्युली पोलिसांसमोर आव्हान आहे की ते लोक कोण लोक आहे जे या लोकांना संपवत आहे. आणि सगळे जणांचं म्हणणं एकच असतो की यांना संपवणारा तो एकच म्हणजे राखणदार. आणि राखणदार ही एखादी आपण म्हणू शकतो एकदम पॉवरफुल एंटिटी. जसं स्टार्टिंगला जेव्हा असं व्हिज्युअल होते म्हणजे जस्ट आपल्याला पाहायला मिळेल की हे बघा, साईडला दिसत असेल की एक अशी एंटिटी आहे ज्याला खूप सारे हात आहे, त्याचा चेहरा वेगळाच आहे, तो एक माणूसच आहे, पण तो आपल्या काडीच्या जोरावर आणि आपल्या सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. लास्टचा एक डायलॉग आहे प्रियदर्शिनी इंदलकरचा, जेव्हा महेश मांजरेकर तिला म्हणतो का तो का देव आहे का जो गायब व्हायला, तेव्हा ती म्हणतो तो देव नाही देवाचा माणूस आहे, तुम्ही जमीन बडवत राहा आणि तो पंजा मारून निघून जाईल. The second dialogue second dialogue आहे हा, म्हणजे जे आप या टीजरचं व्हिज्युअल आहे, म्हणजे आपण म्हणू शकतो ते देखावीकरण यांनी दाखवलेलं आहे, ते खरंच सुंदर आहे. म्हणजे असं आपण सो विचार करतो ना की यार गोवा जाऊया कुठे, अरे यार कधी कधी कोकणात पण जाऊन बघा काय सुंदर कोकण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्याच्या मागं जे लोकांची धडपड चालली आहे, त्यांचे काहीतरी प्रॉब्लेम्स आहे, पोलीस त्यांच्या मागावर आहे, कोण सस्पिशियस मर्डर करत आहे, हे सगळं तर आपल्याला मूवी बघितल्यावरच कळेल. आणि नक्की बारा सप्टेंबरला हा मूवी रिलीज होणार आहे, तर नक्कीच आणि नक्कीच तुम्ही सगळेजण व्हिजिट करा. आणि मला पण होप आहे हा मूवी चांगला असेलच आणि निघाला पाहिजे. तर आपण जाऊन बघूया आणि आपल्याला कसा वाटते तर त्याचे मग आपण स्वतः तुमच्यासोबत मी हा मूवी हिट झाला तर नक्कीच आपल्याला सेकंड कांतारा मिळणार आहे, तोही आपल्या मराठीतला, कारण की आपल्या मराठी फोकलोरमध्ये पण खूप सुंदर आणि जबरदस्त स्टोरी आहे, फक्त लिखाणाची गरज आहे आणि त्याला पद पडद्यावर उतरवण्याची गरज आहे. ह्या दोन गोष्टी जर साध्य झाल्या तर आपल्या महाराष्ट्राजवळ पण खूप जबरदस्त स्टोरी आहे, स्टोरी लाईन्स आहे जे आपण बघत आलो आहे याच्या पहिले पण आणि अजून बघणार आहोत, है ना. तर स्टे ट्यून, बघूया आता काय होते ते. आणि प्लीज मला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, जेणेकरून माझं चॅनल, आता मला किती सबस्क्रायबर आहे, पंचवीस आहे, तर तुम्ही निदान त्याला शंभर तरी.